आज आपण काळ्या वाटणामधील एक किलो चिकनचा अगदी तर्रीदार आणि चमचमीत असा चिकनचा रस्सा कसा बनवायचा याची रेसिपी पाहणार आहोत. चार ते पाच व्यक्तींना हे प्रमाण अगदी व्यवस्थित आहे, बरोबर पुरतं. चार ते पाच जण जर का कोणी येणार असतील घरी तुमच्या घरी तर हे प्रमाण तुम्ही नक्कीच वापरू शकता. नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. इथं आपण आता एक किलो चिकन घेतलेलं आहे. हे मी मस्त असं तीन ते चार वेळा पाण्याने स्वच्छ धुवून क्लीन करून असे मोठे मोठेच पीसेस घेतलेले आहेत. खूप जास्त बारीकही पीस नाहीत करायचे आपण. आता आपण याला मॅरिनेट करूया. त्यासाठी मी इथं दीड चमचा आलं लसणाची पेस्ट टाकत आहे, अर्धा चमचा हळद टाकत आहे मी आणि तीन चमचे घरी बनवलेला कांदा लसूण मसाला आपण यामध्ये टाकायचा आहे. एक चमचा धनेपूड टाकायची आहे आणि तीन ते साडेतीन चमचे अगदी घट्टसर असं आंबट नसलेलं दही यामध्ये आपण मिक्स करायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकणार आहोत. जेवढं चिकन आहे चिकनला पुरेल एवढं मीठ टाकायचं आहे. त्यावरती आपण कोथिंबीर टाकूया आणि थोडासा पुदिनाही टाकूया. आता हे सगळं जे आहे आपण मस्त असं मॅरिनेट करायचं आहे या चिकनला. मस्त प्रत्येक पीसला सगळा मसाला लागला पाहिजे, पूर्ण पीसच्या आतमध्ये तो मसाला गेला पाहिजे असं आपण त्याला मॅरिनेट करायचं. आणि आपण याला झाकून ठेवूया एक तास तरी आपण याला रेस्ट करू द्यायची आहे. आता जोपर्यंत आपलं चिकन रेस्ट होत आहे तोपर्यंत आपण काळं वाटण कसं बनवायचं त्याची त्याची रेसिपी पाहूया, त्याची तयारी करू. इथं मी दोन टोमॅटो, दोन कांदे आणि एक अर्धे अर्ध्या वाटेपेक्षा थोडं जास्त खोबरं आहे. आता कांद्याला मी पहिल्यांदा अशा चिरा देऊन घेत आहे पहा, असं म्हणजे पूर्ण कट करायचं नाही आहे, फक्त चिरा देऊन याला मोकळं करायचं आहे आपण. आणि भाजायला ठेवूया आपण याला गॅसवरती. असं चिरा दिल्यामुळे ना कांद्याला कांदा पूर्ण आतपर्यंत शिजला जातो, आतपर्यंत पूर्ण स्मोकी फ्लेवर येतो कांद्याला. आता गॅसवरती एक जाळी ठेवून त्याच्यावरती कांदा, खोबरं आणि टोमॅटो एकदमच ठेवलेला आहे आणि त्याला पलटून पलटून आपण मस्त असं त्याला भाजून घ्यायचं आहे सगळ्या बाजूंनी. एक तीन ते चार मिनिटातच सगळं भाजून तयार होतं. आता त्याला आपण नंतर थंड झाल्यानंतर कट केलेलं आहे आणि त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि तीन ते चार चमचे मी इथं भाजून घेतलेले तीळ त्यामध्ये टाकत आहे. आणि आता आपण त्याचं वाटण बनवून घ्यायचं आहे. इथं एका मोठ्या पातेल्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, तीन मोठे चमचे तेल टाकलेलं आहे मी त्यामध्ये. तेल मस्त तापल्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक कट करून टाकलेला आहे याच्यामध्ये. कांदा मस्त दोन मिनिटं तरी मस्त असं तांबूस रंगावरती परतवून घ्यायचं. इथं आपलं चिकन देखील एक तास मस्त मॅरिनेट झालेलं आहे. आता याला आपण या कांद्यामध्ये तेलामध्ये टाकून घेऊया. सावकाश टाकायचं आहे, तेल खाली गरम आहे तर हातावर उडण्याची शक्यता असते, अगदीच हलग अलगद टाकूया आपण. सगळे पीसेस टाकून आपण याला पाच मिनिटे तरी मस्त असं परतवून घ्यायचं आहे.
मस्त तेलात असं परतायचे पीस, त्याचं परतल्यामुळं आणि चिकन असं मॅरिनेट केल्यामुळं पीसला टेक्स्चर अगदीच सुंदर येतं आणि मसाला पूर्ण चिकनच्या आतपर्यंत जातो ना, एकदम पीसेस तुमचे असे अगदी सॉफ्ट आणि ज्यूसी बनून तयार होतात. आता पाच मिनिट आपण परतलेलं आहे ह्याला. आता आता पातेल्यावरती एक ताट झाकून खोलगट ता खोलगट ताट ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये आपण नेहमीसारखं पाणी ओतलेलं आहे. आता इथं आपलं काळं वाटण देखील बनवून तयार आहे. पाच मिनिटे परतल्यानंतर पाच मिनिटं आपण असे याला स्टीमवरती शिजवून घेतलेलं आहे. आपण एकही थेंब पाण्याचं टाकलेलं नाही आहे, तरी पण त्याला किती चिकनचंच मॉइश्चरने पाणी सुटलेलं आहे पहा. आणि खरं तर त्याचीच चव त्या चिकनमध्ये उतरते, ग्रेव्हीला मस्त चव येते त्याच्यामुळंच. आता जे वाटण बनवलेलं होतं आपण ते वाटण याच्यामध्ये ॲड करूया. मस्त एक दोन तीन मिनटं याला फ्राय करूया आपण, असंच परतवून घेऊया. एक दोन तीन मिनटं छान असं परतलेलं आहे, जेणेकरून काळा मसाला तर आपण पूर्ण असं भाजूनच घेतलेला आहे, तरी देखील आणखीन थोडासा कच्चापणा जरी असेल तरी तोही निघून जातो. आणि आणखीन मी ताट झाकून ते शिजण्यासाठी पाच मिनिट आपण आणखीन त्याला तसंच शिजू द्यायचं आहे. पाणी आपण आणखीनही ॲड केलेलं नाही आहे याच्यामध्ये. पहा काय मस्त कलर आलेला आहे आत्ताच आणि मस्त त्याचं त्याचंच मॉइश्चर सुटलेलं आहे चिकनचं. इथपर्यंतच आपलं चिकन ना पन्नास टक्के शिजून तयार झालेलं असतं. आता यामध्ये आपण गरम पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला हवी तेवढी, तुम्ही जेवढी ग्रेव्ही हवी तेवढं तुम्ही पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. मी आणखीन थोडं वाढवलेलं आहे. आणि चवीपुरतं मीठ टाकूया आपण याच्यामध्ये. अगोदर आपण फक्त चिकनसाठी मीठ टाकलेलं होतं, आता ग्रेव्ही जो रस्सा आहे त्याच्यासाठीही मीठ लागेल तेवढं मीठ टाकलेलं आहे. आणि आणखीन आपण आता याला ताट झाकून दहा ते पंधरा मिनिटं मंद गॅसवरती आपण याला शिजू द्यायचं आहे. सुरुवातीपासून आत्तापर्यंत तीस ते पस्तीस मिनिटात आपलं चिकन मस्त असं बनवून तयार होतं. पहा काय सुरेख कलर आलेला आहे आणि तर्री बघा याच्यावरती. आता आपण पाहूया आपलं चिकन शिजलेलं आहे का. शिजतं पस्तीस ते चाळीस मिनिटामध्ये शिजून निघतं आपलं चिकन. पाणी टाकण्याच्या अगोदरच आपलं पन्नास टक्के शिजलेलंच होतं. वरून मस्त अशी कोथिंबीर टाकूया आपण. अगदीच मस्त तर्रीदार बनवून तयार होतं. भाकरीसोबत देखील चुरून खाऊ शकता तुम्ही, एवढं छान होतं. आता चिकन बनवलेलं आहे एवढं झणझणीत, तर मग एक ह्याच्यासोबत पांढरी शुभ्र अशी तांदळाची भाकरी होऊनच जाऊ द्या म्हणलं. इथं तांदळाचं पीठ मी घेतलेलं आहे आणि त्याची मस्त अशी गोलाकार टम्म फुगलेली भाकरी बनवणार आहे. आपण अजून अजूनही माझ्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलेलं नसेल आणि तुम्हाला जर का माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला आपली आजची रेसिपी कशी वाटली तुम्ही जर का मला सांगाल तर मला नक्कीच आवडेल ऐकायला. आणि आणखीन थोड्याशा पुढच्या रेसिपीज करण्यासाठी मी मोटिवेट होईल आणि आणखीन छान छान रेसिपी बनवू बनवून आणेल तुमच्यासाठी.
भाकरी टाकलेली आहे आणि वरून पाणी लावलेलं आहे मी मस्त असं. पलटून घेऊया. आणि तुम्हाला हे चिकन मटन कशासोबत आवडतं तेही सांगा मला. असं आमटी रस्सा जर का असेल तर त्यासोबत भाकरीच मस्त लागते अगदी चुरून खायला. आणि सुक्कं जर का चिकन मटन असेल तर त्यासोबत चपाती, माझ्या घरी तरी तसंच खाल्लं जातं. मस्त अशी टम्म फुगलेली पांढरी शुभ्र तांदळाची भाकरी तयार आहे. पाच व्यक्तींसाठी अगदी बरोबर प्रमाण सांगितलेलं आहे मी, तरी पण मी याची डिटेल रेसिपी डिस्क्रिप्शनमध्ये देतच आहे. तुम्हाला जर का हवा असेल तर तुम्ही नक्कीच चेकआउट करू शकता तिथून. आपण सर्विंग करायला घेऊया. मस्त चमचमीत काळ्या वाटणातील तर्रीदार असा रस्सा, त्यासोबत तांदळाची मौसूत आणि लुसलुशीत टम्म फुगलेली भाकरी आणि त्यासोबत इंद्रायणी तांदळाचा मस्त असा घमघमाट सुटलेला मौसूत भात, त्यासोबत लिंबाची फोड आणि नक्कीच कांदा तर पाहिजेच नॉनव्हेज आहे म्हणल्यानंतर. सांगताना मलाच आणखीन एकदा खायची इच्छा होत आहे, एवढं मस्त भन्नाट कॉम्बिनेशन आहे म्हणून सांगते तुम्हाला. नक्कीच तुम्ही ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि कशी वाटली तुम्हाला आपली मग हे आजची रेसिपी हे मला नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगितलं तर खूपच छान वाटेल, ऐकायला आवडेल मला. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच नवीन चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.